तुमच्या बजेटमध्ये मिळवा भाड्यावर रूम. पुष्पांजली बंगला, देवगडात मेन रोडवर, कॉलेजपासून हाकेच्या अंतरावर. प्रत्येक रूम चारशे स्क्वेअर फीट, आठ खोल्या, टॉयलेट बाथरूम न सुसज्ज. पत्ता देवगड सडा कॉलेज रोड, नेनेनगर, तालुका देवगड. संपर्क मोबाईल नंबर नव्याण्णव तीस चौदा चौदा चौतीस आणि अठ्ठ्याण्णव एकवीस अठ्ठावीस एकाहत्तर त्रेचाळीस. बाजारपेठेत आंबा आणि फळं विक्रीस बसणाऱ्या व्यापाऱ्यांची दुकानं अखेर नगरपालिका प्रशासनानं हटवण्यास सुरुवात केली आहे. भाजप युवा नेते विशाल परब यांनी नुकताच या विक्रेत्यांना छत्र्यांचं वाटप केलं होतं. यावेळी पौर्णिमेपर्यंत मुदतवाढ मिळावी अशी मागणी त्यांनी विशाल परब यांना केली होती. पालकमंत्री रवींद्र चव्हाण यांचं लक्ष वेधण्याची विनंती त्यांना विक्रेत्यांनी केली होती. दरम्यान दोनच दिवसात ही कारवाई न झाल्यानं हतबल विक्रेत्यांनी प्रशासनाविरोधात नाराजी व्यक्त केली आहे. निदान पालकमंत्र्यांचा तरी मान राखायला हवा होता अशी भावना व्यक्त केली, तर काहींनी भाजपची छत्री महागात पडल्याची प्रतिक्रिया दिली.
पालकमंत्र्यांनी सांगितलं की आम्हाला बसायला देणार म्हणून, तरी असून आम्हाला इथे बसायला दिलं नाही.
बसायला द्या म्हणून. पालकमंत्र्याचा मानच राखला नाही त्यांनी, नगरपालिकेने मानच राखला नाही त्यांनी. आता दिवसा नाही, दहा दिवस झाली बाजार आला.
हे दहा दिवसच मागतो, वटपौर्णिमेला फक्त दोन दिवस दिले तरी बस आहे आम्हाला.
काय
फक्त हे आम्हाला आठ दिवस द्याय- द्यायला पाहिजे. फक्त आंबे येतात म्हणून.
आंबे येतात म्हणून आंबे आता वाढले.
रोजचे आंबे रोजचे आंबेवाले आम्हाला येऊन देतात, चाळीस चाळीस हजार रुपयाचा माल असतो आणि आतमध्ये तो आंबा खपणार नाही. दिवसाला पन्नास रुपये.
आमची दोन दुकान आहेत आणि शंभर रुपये पावती करतो.
जेवढी दुकान आहे तशी तशी पावती पाडतात, पण कायमची पावती असते आमची.
पण कायम बंद राहिला तरी आठ दिवस कुठे गेलो परवेसरा तरी आम्ही पाहतो.
एक दिवस पावती नाही, रविवारची पण पावती असते.
रविवारची पण पावती आहे.
हे आम्हाला वटपौर्णिमेपर्यंत बसायला पाहिजे, भेटलं पाहिजे. फक्त शेवटचा सीझन आठ दिवस राहिले आहेत फक्त, आणि त्या आठ दिवस बसायला दिलं पाहिजे एवढं.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.